गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील मुंडीकोटा येथील पोलीस स्टेशन व ग्रामीण रुग्णालय व इतर अशा चौदा मागण्या घेत थेट अ, ज- प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष अ, प्रदीप निशाणे यांनी थेट गजनी स्टाईलमध्ये गोंदिया जिल्हा अधिकाऱ्यांच्या दालनात जात स्मरणपत्र सादर करण्यात आले आहेत. त्याबद्दलचे स्पेशल रिपोर्ट.
दीप निशाणे, तालुका प्रमुख, अ, प्रहार जनशक्ती पक्ष तिरोडा. अ, आज शॉर्ट टर्म मेमरी असलेल्या प्रशासनाला, विसरभोळ्या प्रशासनाला जागा करण्यासाठी आज आम्ही इथं गजनी बनून आज निवेदन अ, सादर केलं, स्मरणपत्र सादर केलं. कारण की तेरा तेरा तारखेला, मागच्या महिन्याच्या तेरा तारखेला आम्ही निवेदन दिलं होतं. त्या निवेदनामध्ये अजूनही अद्यापही कुठलीही ॲक्शन घेतली नाही प्रशासनाने आणि कुठल्याही विभागाकडून पत्रव्यवहार झालेला नाही. त्याच्यासाठी आज आम्ही एकोणीस तारखे एकोणीस तारखेला आम्ही आज प- गजनी आंदोलन म्हणून इथंच लक्षवेधी आंदोलन या जिल्हा प्रशासनाला आम्ही जागा करण्यासाठी आज निवेदन दिल देत आहोत. ह्या ह्या मागण्या एकदम रास्त होत्या. पहिली मागणी म्हणजे इथं मुंडीगोड्याला इथं ग्रामीण रुग्णालयाची मागणी होती आणि ती एकदम अतिशय महत्त्वाची मागणी होती. त्याचबरोबर पोलीस ठाण्याची मागणी होती, पण अजून अद्यापही कुठल्याही प्रशासनाने त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. Then after एक महत्त्वाचा विषय होता रेल्वेचा. नागपूर गोंदिया ते इतवारीपर्यंत जे मेमो चालायची दुपारची, ती अद्याप किती तर कोरोना काळा कोरोना काळापासून ती बंद आहे आणि आजपर्यंत बऱ्याच सर्वसामान्यांना फटका त्याचा बसत आहे. त्याच्यानंतरही त्याच्यानंतर एक महत्त्वाचा विषय जागृती नावाजलेली जागृती पतसंस्था आहे, ज्याला एवढा घोळ झाला होता आज त्या ब जे खाते खातेधारक आहेत किंवा ते जे कर्ज कर्ज घेतलेले जे ते आहेत गृहस्थ, त्यांच्याकडून जबरदस्तीने त्यांच्याकडून वसुली केल्या जाते. अजून डी डी आर आयने कुठलाही लक्ष दिलं नाही आणि द ख खऱ्या अर्थानं आज उपसा सिंचनाचे काही विषय होते. उपसा सिंचनाचे कवलेवाडा ते सालेबर्डीपर्यंत आम्ही पाईपलाईनची मागणी होती, तरी पण तिथल्या ऑफिसमधून कुठलाही पत्रव्यवहार झालेला नाही. आणि महत्त्वाचं आज बऱ्याच मागण्या, चौदा मागण्या संदर्भामध्ये आज आम्ही जिल्हा लेवलच्या ज्या आरोग्याच्या संदर्भातले विषय होते, सर्पदंशाने मृत पावलेल्या त्या प्रत्येक प्रा प्राथमिक आरोग्य केंद्र केंद्रामध्ये अँटीवेनम स्नेक अँड स्नेक बाईट अँटीवेनमची व्यवस्था केलेली आहे. पण अशी आमची मागणी आहे की दोनशे अठ्ठावन्न जसे गोंदिया जिल्ह्यामध्ये उपकेंद्र आहेत त्यांना त्या उपकेंद्रामध्ये अँटीवेनमची व्यवस्था करून देण्यात यावी. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं प्रशासन चालायला पाहिजे, आरोग्य विभाग चालायला पाहिजे, त्या पद्धतीनं चालत नाही आहे. बस आमची एकच मागणी होती की त्या प्रशासनाला एकदम काटेकोरपणे आणि शिस्तबद्ध पद्ध पद्धतीने जर चालवण्यात यावा, जेणेकरून सर्वसामान्यांना एक वेगळं न्याय मिळावा, वेगळं एक व्यवस्था मिळावी आणि जो शासन जो खर्च करतोय तो खरंच त्या पैशाचा वापर चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. आणि महत्त्वाचं दुसऱ्या गोष्टी, बऱ्याच ह्या मागण्या चौदा मागण्या होत्या, त्या त्या संदर्भातल्या मुंडीवडाचं विका जे का आपला पाईपलाईनचे किंवा पाईप पाणी टंकीचे एक विषय होतं पाणी शुद्धीकरणाचं, त्या बऱ्याच दिवसापासून तो काम अर्धवट पडलेला आहे आणि तो जाग ज चालू करण्यासाठी प्रशासनाने त्याचा निधी पुरवावा, जेणेकरून तो काम लवकरात लवकर चालू होईल आणि ग मुंडीवडा वासियांना त्याचा त्याचा फायदा बऱ्याच प्रमाणात होईल. आणि बऱ्याच एक महत्त्वाचा विषय, पंधरा ते दहा वर्षापासनं देवाडा मार्गे घोगरा, घाटकोडा, तिरोडा ही बससेवा बंद आहे. द- त्याच्यानंतर तुमसर, येडमाकोटा, अ, केसलवाडा, तिरोडा ही बस अ, बंद आहे. आणि दुसरं म्हणजे म्हणजे की तिरोडा, सरांडी, बैवाडा, केसलवाडा आणि अ, भंडारा मार्ग ह्या बसा बंद आहेत बंद आहेत. आम्हाला प्रशासनाला, जिल्हा जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही या तातडीनं ॲक्शन घ्या, नाही तर प्रहार एवढं तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. कारण की हे आमचे स्मरणपत्र होतं आणि या झोपलेल्या सरकार या ब- प्रशासनाला जागा करण्यासाठी आज आम्हाला गजनी बनावं लागलं. इथपर्यंत आज गेंड्याची कातडी ज्या प्रशासनाची आहे ते आम्हाला एकच सांगणं आहे की तातडीनं तुम्ही एक किमान मिटिंग तरी लावून द्या, नाहीतर एक पत्रव्यवहार तरी करा. नाहीतर आमच्या प्रहारच्या वतीनं वंदनीय बच्चूभाऊ कडूने शब्द दिला की मी या आंदोलनाला उपस्थित राहणार आहे आणि जर तुम्ही ह्या याच्यावर घ्या आणि लवकर तातडी अति अति तातडीनं याच्यावर ॲक्शन घ्यावी, अन्यथा प्रहारच्या वतीनं एकदम अति तीव्र आंदोलन केल्या जाईल. आम्हाचा प्राण गेला तरी चालेल, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचे आम्ही हमी घेतलो आहे. जय हिंद, जय भारत.